तर मित्रांनो, मी आता चाललो आहे भायखळा झू, राणीचा बाग झू किंवा जिजामाता झू उद्यान बघण्यासाठी. आणि आता मी उतरलेलो आहे कॉटन ग्रीन या स्टेशनला आणि चाललो आहे. चला तर मग माझ्यासोबत आता आपण बघूया झू. आणि बारीकपणापासून जे ऐकलं होतं की राणीचा बाग बघायला जायचं, मुंबईला आल्यावरती पहिल्यांदा राणीचा बाग बघायला जायचंय आणि आता चालू आहे राणीचा बाग झू बघण्यासाठी. मुंबईतलं वन ऑफ the best आणि सगळ्यात भारी ठिकाण म्हणजे राणीचा बाग. चला तर मग माझ्यासोबत सोबत एक्सप्लोअर करूयात मुंबई. आणि मुंबईत गर्दी तशी आहे, बट लोकलने प्रवास करायचा खूप जास्त अवघड आहे इथं, कारण आपल्याला सवय नाही ट्रेनची. आणि आपण हे चाललोय. इथं आल्यापासून आत्ताशिक मला इथं MH1ची गाडी दिसतीये. मी एवढा फिरलो, एवढं हे केलं, पण आताशिक पुढं मला MH1 दिसतंय. <laughs> तर मित्रांनो, आता माझ्या पुढं प्रश्न असा आहे का झू ओपन होतं 10 वाजता आणि क्लोज होतं 5 वाजता. तर आपल्याकडे आता फक्त 5 तास आहेत आणि 5 तासात आपलं फिरणं होतंय की नाही काय माहिती. मला असं वाटतं का 5 तासात आपलं फिरून व्हायला पाहिजे, नाही तर लय अवघड होईल. आणि आपण त्यानंतर अजूनही बघू कुठं कुठं एक्सप्लोअर करायला भेटतंय ते. तर मित्रांनो, आता एवढं बेकार ऊन लागतंय ना का काय सांगू तुम्हाला. का बघा, सूर्यदेव आपल्या कामात विघ्न आणायचा प्रयत्न करतात आहेत, पण आपण काही थांबायला मोकळं नाहीत, कारण हमें जल्द से जल्द मुंबई एक्सप्लोर करनी है, क्योंकि मुंबई हमारा ड्रीम सिटी है. मतलब सभी लोगों का है ड्रीम सिटी मुंबई, मतलब ड्रीम है, इसे सपनों का शहर कहा जाता है. लेकिन मुझे अभी तक पता नहीं चला इसे क्यों सपनों का शहर कहा जाता है. हम इसे ही एक्सप्लोर करेंगे. चाय मस्त आहे मित्रांनो इथं. तर मित्रांनो, आपल्याला अडवण्यासाठी इथं ट्रक आडवा लावलेला आहे, पण आपण काही इथं थांबणार नाही, आपण चाललोय. इथं ट्रकचं मग वळवायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला आहे ना आज पहिल्यांदा कुठेतरी चांगला चहा भेटला. मी आता मगाशी चहा पिलो तिथं, एकदम बेस्ट चहा होता. म्हणजे असं मी नाव नाही ठेवत, बट मुंबईत आल्यापासून पहिल्यांदा मला कुठेतरी चांगला चहा प्यायला भेटला. आणि तिथं एक जण लोक विचारत होते की तू काय ब्लॉग बनवतो का, काय करतो, काय ID आहे इंस्टाग्रामला, यूट्यूबला. त्यावेळेस 2 फॉलोअर्स 2 सबस्क्रायबर वाढवून घेतले. आणि इथं मस्त की लोक आपल्याकडे बघत असताना अशा पद्धतीने आता आपण चाललो आहे राणीचा बाग बघण्यासाठी.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, इथं कसली भारी आर्ट दाखवलेलं आहे, म्हणजे पेंटिंग केलेली आहे. आणि हे बघून असं वाटतंय की मी इथूनच राणीच्या बागात आलो आहे की काय. आणि आता फक्त थोड्याशा अंतरावरती राणीचा बाग राहिलेला आहे. आणि this is a school bus. आणि इथं एक एलिफंट आपल्याकडे बघत आहे, म्हणजे हत्ती इथं आपल्याकडे बघत आहे. आणि मला तो विचारित होता कसा आहे, मला पण तुझ्या ब्लॉग्समध्ये घे, मला पण व्हायरल व्हायची खूप इच्छा आहे. तेव्हा अजून बघतोय कुठं आहे, <laughs> मस्त आहे. एक फोटो काढतो आता त्याच्यासोबत, एक मस्त काढलाय, कारण तो आता ऑटोग्राफ पण मागन. आणि आपला ऑटोग्राफ एवढा एक्सपेन्सिव्ह आहे का आपल्याकडे पेन पण नाही आहे, गरीब. तर माझ्या मागं बघू शकता तिथं दोन लव बर्ड होते. आणि आता क्या बोले, चलो छोड़ो, आगे बढ़ते हम आगे बढ़ते हैं. तर मित्रांनो, हे काय आहे हे मला पण नाही माहिती, पण एकदम मस्त बनवलेलं आहे. आणि याची तुम्ही बघू शकता कसलं भारी वाटतंय, असं वाटतंय की विटामध्ये बनवलेलं आहे. आणि याचं स्ट्रक्चर, आर्किटेक्चर बापच भाई. तर मित्रांनो, हे आहे लोकशाही अण्णाभाऊ साठे ऑडिटोरियम. हे जे आता आपण बघितलं ते, हे बघा, हे वालं. मित्रांनो, मी आता इथं आलो होतो प्राणी संग्रहालय बघण्यासाठी, बट आज बुधवार असल्या कारणानं आज बंद आहे. त्यांनी असं सांगितलंय का बुधवारी बंद असतं. आणि हे ऑनलाईन दाखवत नव्हतं आपल्याला, गुगल मॅपला पण, गुगलला पण. आणि आता दुसरा स्पॉट बघावा लागेल कुठंतरी नियरला कुठं असेल तर आता दुसरं काहीतरी बघावं लागेल. नाही तर अवघड आहे आपलं. आता इथून सुचना झालंय, आता इथून कुठं जायचंय. स्कॅम झाला आपल्यासोबत, स्कॅम. गणलो रे गणलो, आयुष्य गणतं रे. कधी काय निर्णय आपले गणतील किंवा काय होईल त्यासाठी प्लॅन बी असायला पाहिजे. आणि मी आता 3 किलोमीटर चालत आलो आहे आणि माझ्याकडे प्लॅन बी अजून रेडी नाही आहे. पण मी एवढा हुशार आहे का मी 2 मिनटात आता प्लॅन बी तयार करतोय. आणि आता आपणही ना लगेच दुसरं काहीतरी स्पॉट बघायला जाऊ. आज आपल्याला इथं येता नाही आलं आणि बघता नाही आलं, त्यामुळे सॉरी. आपण उद्या किंवा परवा इथं नक्कीच ट्राय करू. तर मित्रांनो, आता मी आहे भायखळामध्ये आणि इथं चुकून म्हणजे इथं बघितलंय का इथं रोपवाटिकेचं, म्हणजे इथं बी बियाणे भेटतात अशा ठिकाणी आलेलो आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता हे प्लांट्स आणि इथं सर्व प्रकारचे प्लांट्स भेटतात, बी बियाणे भेटतात. चला तर मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, मी आता इथं माझ्या मागे शॉप बघू शकता. इथे शॉपमध्ये एंट्री केले आणि तिथं फक्त बघत होतो का काय आहे काय नाही, आणि ते पण घाबरत घाबरतच एंट्री केली होती. तर मित्रांनो, मी आता एक्सप्लोअर करीत आहे मुंबई आणि तुम्ही माझ्या मागं बघू शकता ग्लोरियल चर्च आहे भायखळाचं आणि एकदम बेस्ट आहे. आणि ही इमारत बघून असं वाटतं की ही खूप जास्त पुराणी आहे. तर मित्रांनो, आता मी फर्स्ट टाइम इथं चर्चमध्ये आलेलो आहे आणि इथं बघू शकता, इथं माझ्या मागे आहे चर्च आणि मी पहिल्यांदा चर्चच्या आतमध्ये जाणार आहोत आणि मला माहीत नाही कसं काय असतं आतमध्ये. आता फर्स्ट टाइम मी एंट्री घेतोय आणि इथं बघून खूप मस्त वाटतंय इथं. चला तर मग आता आपण या आतमधून बघूया. तर मित्रांनो, आजचा दिवस Panoti असं वाटतंय मला. इथं बघू शकता माझ्या मागे चर्च आणि मी एंट्री केली आतमध्ये, थोडासा फिरलो, बट ते बोलले की आज इथं लग्न आहे, त्यामुळे तुला आज इथं व्हिडिओज वगैरे नाही काढता येणार. त्यांनी मला बघून वगैरे दिलं, बट लग्न असल्यामुळं आजचा पण दिवस व्हायला गेला. आज मी भरपूर इथं फिरण्याचा प्रयत्न करतोय. पहिला राणीचा बाग बघायला गेलो, म्हणजे जिजामाता नॅशनल पार्क बघण्यासाठी गेलो, ते आज बुधवार असल्यामुळं बंद. इथं पण आज लग्न आहे, त्यामुळे इथं पण एंट्री नाही. एंट्री घेतली, थोडंसं फिरलो, बट ते बोलले की इथं ब्लॉग्स वगैरे नाही बनवता येणार तुम्हाला, आज तरी नाही बनवता येणार. त्यामुळे इथं पण काय फायदा नाही झाला. आजचा दिवस खऱ्या अर्थाने मला Panoti वाटतोय. काय पाप केलं होतं, शी डॅम. चला बघू काहीतरी, आता काय मूड पण नाही राव काय करायचा, आणि भूक पण एवढी लागली का काय सांगावं. चला काहीतरी खाऊ आपण, मगच पुढं काहीतरी करावं लागेल, अवघड आहे. तर मित्रांनो, माझ्या मागं बघू शकता बँक ऑफ बडोदाची मेन शाखा आहे आणि तिकडं पण हे आहे. आणि ही बिल्डिंग बघू शकता कसली भारी आहे. आणि इथं आल्यावरती असं वाटतं आपण दुसऱ्या देशामध्ये आलोय काय, दुसऱ्या देशात फिरतोय काय.
तर मित्रांनो, मी आता ह्या एरियात आलेलो आहे, म्हणजेच ओल्ड मुंबईमध्ये. आणि इथं येऊन असं वाटतंय का खरंच पैसे कमवायला पाहिजे, पैसे कमवायची खूप जास्त गरज आहे. इथे येऊन BMW, Audi, Mercedes सारख्या गाड्या बघून मन असं लालची झालं आहे की असं वाटतंय की म्हणजे आपण या पण एखादी गाडी घ्यायला पाहिजे मस्त की. बट आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे. मी कुठं आलोय मला काही समजत नाही राव. इथं तुम्ही जर गाड्या जर बघितल्या ना, एक से बडकर एक. आणि मी आता एक गाडीची एक रील शूट केली आणि ते पण बोलले की तू काढू शकतोस व्हिडिओ, काढला मग. तर मित्रांनो, इथं तुम्ही माया मागं बघू शकता BSE म्हणजेच मुंबई स्टॉक एक्सचेंज. आता मी तिथं आलेलो आहे आणि हे बघू शकता, मला वाटलं नव्हतं मी या रस्त्याने येईन. मी नुसताच कुठून पण कसा पण फिरतोय आणि माझ्या मागं बघू शकता, सपना सच हो गया. जेव्हा मी ट्रेडिंग करायचो तेव्हा वाटायचं का मी मुंबई एक्सचेंजच्या तिथून जाईन, मस्त की ते व्हिडिओज वगैरे बनवीन, आणि तो आज दिवस आलेला आहे.